PrabandhBhumi न्यूजचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
गेल्या वर्षभरापासून राज्यातील आदिवासी शासकीय आश्रमशाळेमधील कला, क्रीडा व संगणक शिक्षकांना कामावरून कमी करण्यात आले असून त्यांना विना अट समायोजन करण्याच्या मुख्य मागणीसाठी महाराष्ट्र राज्य कंत्राटी कला, क्रीडा व संगणक शिक्षक कृती समितीचे गेले 11 दिवसांपासून आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे. दिनांक 8 रोजी सोमवारी आझाद मैदान येथे मुसळधार पावसाने हजेरी लावली. मात्र भर पावसात देखील एका छोट्या तंबूचा आधार घेत कला, क्रीडा, संगणक शिक्षकांचं आंदोलन हे सुरूच आहे. मात्र आंदोलनाच्या 11व्या दिवशीही शासनाचा कोणीही प्रतिनिधी व अधिकारी या उपोषणार्थींच्या भेटीला फिरकला देखील नाही. या शिक्षकांचे पूर्ण आयुष्य वेठीस लागलेले असून शासनाने याकडे लक्ष देऊन या सर्व शिक्षकांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी कृती समितीकडून केली आहे. यामध्ये कमी केलेल्या शिक्षकांना सरसकट विनाअट सेवेमध्ये समायोजन करावे अशी मागणी कला, क्रीडा, संगणक शिक्षक करत आहेत. या सर्व शिक्षकांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आल्याने तात्काळ निर्णय घेऊन कायमस्वरूपी आदेश द्यावेत. केंद्र सरकारकडून जाहीर झालेले राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांची अंमलबजावणी करून या शिक्षकांना सेवेत घेऊन त्यांचे समायोजन करावे अशी आदी मागण्या कला, क्रीडा, संगणक तज्ज्ञ शिक्षकांकडून केली जात आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी गिरधर पवार, कळवण.
इथे आझाद मैदानामध्ये 27 जूनपासून आंदोलनासाठी थांबलेलो आहोत, तरी प्रशासनाने आमची दखल घेतलेली नाही. आजपर्यंत कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याने किंवा आदिवासी मंत्र्यांनी इथे भेट दिलेली नाही आणि आम्ही अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये त्याच्यानंतर घरदार सोडून, लेकरबाळा सोडून इथं बसलेलो आहोत आणि पाण्या पावसामुळे अक्षरशः इथं बसण्यासाठी आम्हाला जमत नाही आहे. आणि त्यानंतरसुद्धा इथं कुठलाही अधिकारी हे आम्हाला भेट द्यायला सुद्धा आलेला नाही. पोलीस प्रशासन यांना रोज आमचे निवेदन पोहोचवत आहे, तरीसुद्धा आदिवासी मंत्र्यांनी आजपर्यंत दखल दिलेली नाही आणि खोटे आश्वासन आजपर्यंत दिले. यांनी नागपूर अधिवेशनमध्ये सुद्धा आम्ही पायी मार्च काढला होता, तिथे सुद्धा त्यांनी हे असे सांगितले की बाबा तुम्हाला लगेच आम्ही आदेश देऊ. त्यानंतर नाशिक येथे बैठक असती तेव्हा सांगितले की तुम्हाला लगेच आदेश 8 दिवसामध्ये देण्यात येईल, परंतु कुठलेही आदेश शैक्षणिक वर्ष 2023-24मध्ये त्यांनी आम्हाला दिलेलं नाही. तरी अशी विनंती राहील की आदिवासी मंत्री तसेच आदिवासी विभागाअंतर्गत असलेले प्रशासकीय अधिकारी, आयुक्त महोदय आणि इतर ATC कार्यालयामधील लोकांनी आमच्याकडे लक्ष द्यावे आणि आमच्या उपोषणाला इथे स्थगिती देण्यात यावी, ही नम्र विनंती.
तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे की आम्हाला तत्काळ विनाअट सेवेमध्ये समायोजन करण्यात यावे आणि आमची सेवा सुरक्षा देण्यात यावी. आम्ही मागील 6 वर्षापासून आदिवासी विभागाच्या आश्रमशाळेमध्ये काम करत आहोत.
कंत्राटी कला, क्रीडा व संगणक शिक्षक यांचं जे बेमुदत उपोषण सुरू आहे ते आझाद मैदान येथे आज त्या उपोषणाचा 11वा दिवस असून आज खूप भयंकर परिस्थिती या ठिकाणी उद्भवलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. बरेचसे आमचे क्रीडा शिक्षक हे रस्त्यात अडकलेले आहेत. लोकल बऱ्यापैकी लोकल थांबलेले आहेत आणि आजची परिस्थिती एवढी भयानक आहे की या ठिकाणी बसण्यासाठी सुद्धा जागा या ठिकाणी उपलब्ध राहिलेली नाही आहे. सगळं सर्वत्र पूर्ण पाणी झालेलं आहे. वरचा जो पूर्ण जो टेंट होता तो पूर्ण टेंट आपलावाला फाटलेला आहे. नंतर खाली बसण्यासाठी या ठिकाणी आपल्या काही खुर्च्या नव्हत्या. सर्व सर्व सर्वसामान्य घरातली मुलं आहेत, तर त्यांनी हा एक ताडपत्री या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु आज पूर्ण सर्वत्र पाऊस चालू असल्यामुळे रात्रभराच्या पाण्यामुळे हा पूर्ण टेंट आमचा या ठिकाणी फाटलेला आहे.
सरकार दखल देत नाही, 12 दिवस झाले.
तरी देखील प्रशासनाने या गोष्टीकडे काळजीपूर्वक दुर्लक्ष करत आहेत असं म्हणायला काही हरकत नाही आहे. एवढं बोलून मी माझं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.